नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi YouTube Channel मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व 12 मध्ये 13 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला दोन्ही सामने एकतर्फी पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एकतर्फी झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने युपी योद्धा संघावर 41-29 असा तब्बल 12 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून नितीन धनकर 11 रेड पॉइंट, अली समाधी 9 रेड आणि 1 टॅकल पॉइंट, रेझा मिरबगेरी 4 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर युपी योद्धा संघाकडून गगन गौडा 15 रेड पॉइंट, सुमित सांगवान 4 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाचा दीपांशू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. एकतर्फी झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पुणेरी पलटण संघाने तेलुगू टायटन्स संघावर 39-33 असा 6 गुणांनी विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून गौरव खत्री 7 टॅकल पॉइंट, विशाल भारद्वाज 6 टॅकल पॉइंट, अस्लम इनामदार 5 रेड आणि 2 tackle point, Pankaj Mohite 5 red point, Aditya Shinde 5 red point यांनी चांगली खेळी करत पुणेरी पलटण संघाला विजय मिळवून दिला. तर तेलुगू टायटन्स संघाकडून भरत ओड्डा 11 रेड आणि 1 टॅकल पॉइंट, विजय मलिक 7 रेड पॉइंट, अवी दुहान 4 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये पुणेरी पलटण संघाचा गौरव खत्री हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. जयपूर पिंक पॅन्थर संघाचा अली समाधी हा Emerging Player of the Day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच प्रो कबड्डी आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.